एका परिसरामध्ये एक सोसायटी होती, एक बिल्डिंग होती आणि त्या बिल्डिंगची मालकीन एक महिला होती आणि तिचं वय हे 60 वर्षीय होतं. आता 60 वर्षीय महिला त्या संपूर्ण बिल्डिंगचा देखभाल करायची, जेवढे काही त्याच्या घरामध्ये राहणारे भाडेकरू आहेत यांच्याकडून भाडंसुद्धा वसूल करायची, एकंदरीत सगळी देखभाल ती त्या घराची करायची. आणि त्याच घरामध्ये एक 30 वर्षीय राहणारा तरुण होता आणि या मालकिनीसोबत त्याचं जरा बोलणं चालणं सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित होत्या. मग याच बोलण्याच्या माध्यमातून त्या महिलेला तो जो तरुण आहे तो आपलासा वाटू लागला आणि त्या तरुणाला सुद्धा ती महिला आपलीशी वाटू लागली आणि यांनी एकमेकांप्रती एवढे जवळ झाले, एवढे जवळ झाले की हे रात्र झाली की हा तरुण त्या 60 वर्षीय महिलेच्या रूममध्ये जाऊन झोपायचा, तिच्यासोबत सगळं काही करायचा आणि अगदी तिला खुशसुद्धा ठेवायचा. आता हा भाडेकरू होता, त्या महिलेला खुश ठेवायचा आणि ती महिला त्याच्याकडून भाडंसुद्धा घेत नव्हती, त्याला फ्रीमध्येच त्या घरामध्ये राहू देत होती. आता हा प्रकार वारंवार घडत होता, पण मात्र एक दिवस त्या महिलेनं त्या व्यक्तीला एकांतात भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि तिचा दुसऱ्या ठिकाणी एक घर होतं, त्या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरामध्ये कोणी नव्हतं, काही नव्हतं आणि त्या ठिकाणी त्या 60 वर्षीय महिलेने त्या 30 वर्षीय तरुणाला बोलवलं. त्या रिकाम्या घरामध्ये दोघं जण गेले, अगदी मनमोकळेपणाने सगळे काही करू लागले. पण घडलं धक्कादायक घटना, धक्कादायक प्रकरण. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपली राष्ट्रीय राजधानी दिल्लीची. दिल्लीमध्ये एक हर्ष विहार परिसर आहे, सोसायटी आहे, त्या परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. पण मात्र या गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे याच क्षेत्रापासून काही अंतरावर असणाऱ्या आनंद नगरी सोसायटीमधून, आनंद नगरी परिसरामधून. या परिसरामध्ये एका महिलेच्या मालकीची बिल्डिंग होती आणि त्या बिल्डिंगमध्ये अनेक भाडेकरू ही राहत होते भाडेतत्वावर. आता वेगवेगळ्या रूममध्ये वेगवेगळे परिवार राहायचे आणि त्या सगळ्या परिवाराची, त्या संपूर्ण बिल्डिंगची मालकीन ही 60 वर्षीय महिला होती. आता त्या महिलेनं त्याच घरामध्ये राहणारा एक भाडेकरी होता 30 वर्षीय, त्याचं नाव आहे देवेंद्र. आता देवेंद्रसोबत त्या घरमालकिनीचं थोडं बोलणं चालणं या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित होत्या. त्याला तिचा स्वभाव आवडायचा, तिला त्याचा स्वभाव आवडायचा. अशा पद्धतीनं हे एकमेक जण एकमेकांच्या अगदी जवळ गेले, प्रेमाने सगळं काही बोलू लागले. या दोघांमध्ये अगदी घट्ट नातं तयार झालं आणि जेव्हा जेव्हा त्याला वेळ मिळेल, जेव्हा जेव्हा तो त्या महिलेच्या घरामध्ये जायचा तेव्हा तेव्हा तिच्यासोबत अगदी सगळं काही करायचा. आता हा जो 30 वर्षीय देवेंद्र होता त्याचं लग्न झालेलं नव्हतं आणि तो त्याच परिस्थितीमध्ये तिच्या घरामध्ये राहायचा आणि त्याच्याच घरमालकिनीसोबत अगदी मनमोकळेपणानं सगळं काही करायचा. मग या ठिकाणी करत असताना सगळं व्यवस्थित राहत असताना एक दिवस 12 डिसेंबर 2023ला ती जी महिला आहे ती महिला त्याला दुसऱ्या घरामध्ये बोलवते. दुसरं जे त्याचा आनंदनगरी परिसरामध्ये दुसरं घर आहे त्या घरामध्ये ती महिला देवेंद्रला भेटण्यासाठी बोलवते आणि त्याला तिकडं घेऊन जाते. आता तिकडं घेऊन गेल्यानंतर तिथंसुद्धा दोघंजणं एकमेकांशी प्रेमाने बोलू लागतात, सगळं काही करू लागतात. पण मात्र यांचं या बोलण्यामध्येच एकमेकांप्रती बिस्कटतं, या दोघांमध्ये वाद निर्माण होतो, भांडणं होतात आणि मग तो जो देवेंद्र आहे तो तिथंच पडलेले जे विटा आहेत ती एक वीट उचलतो आणि तिच्या डोक्यामध्ये घालतो आणि एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक त्या महिलेच्या डोक्यात मारतो आणि तिला ठार करतो. तिला ठार केल्यानंतर तिचा जो मृतदेह आहे तो एका बॅगमध्ये भरतो आणि जो कॉटाचा खालचा बेड आहे ते आतमधला त्यामध्ये तो मृतदेह टाकतो. तिथून पसार होतो आणि थेट उत्तर प्रदेशमधलं जे अलीगड आहे त्या अलीगडमध्ये जाऊन लपतो. आता या गोष्टीला 1-2 दिवस होतात आणि त्या महिलेचा जो मुलगा आहे तो त्याच्या आईच्या शोधामध्ये निघाला असतो, पण तिचा फोन लागत नाही, ती बोलत नाही, काही नाही. म्हणून तो काय करतो, जवळच्या आनंद नगरी पोलीस स्टेशन जे आहे दिल्लीचं तिथं जाऊन तक्रार दाखल करतो, फिर्याद दाखल करतो आणि पोलिसांना तपास करण्यासाठी सांगतो. आता पोलीससुद्धा गांभीर्याने या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतात, फिर्याद नोंदवून घेतात आणि घटनेला तपासाला सुरुवात करतात. मग तपासाला सुरुवात केल्यानंतर तो जो हर्षविहार आहे त्या ठिकाणीच त्या महिलेचा तिच्या घरामध्ये मृतदेह आढळतो आणि मृतदेह आढळला की तो ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी तो मृतदेह पाठवतात, संपूर्ण पंचनामा करतात आणि त्या आरोपीचा शोधाशोध सुरू करतात. कारण की या दोघांमध्ये नेमके भांडणं का झाले होते यांचं मागच्या अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून अगदी काही सुरळीत चाललं होतं. मग त्या 30 वर्षीय पुरुषाने त्या 60 वर्षीय महिलेला नेमकं का मारलं होतं हाच एक मोठा प्रश्न निर्माण झाला होता. जेव्हा पोलिसांनी उत्तर प्रदेशच्या अलीगडमधून त्या देवेंद्रला ताब्यात घेतलं, त्याची कसून चौकशी केली आणि त्याला त्या महिलेला का मारलंय याचा विचार केला, तेव्हा त्यानं सांगितलं धक्कादायक प्रकरण. त्यानं सांगितलं की तिच्या घरामध्ये हा देवेंद्र भाड्याने राहायचा मागच्या 4 वर्षापासून आणि या ठिकाणी राहत असताना या दोघांची जवळणूक अगदी मोठ्या प्रमाणात वाढली होती. संध्याकाळी ती महिला याला घरामध्ये बोलवायची, त्याच्याकडून सगळं काही करून घ्यायची आणि अगदी नवरा बायकोप्रमाणेच हे दोघं जण त्या ठिकाणी राहायचे. पण मात्र याची कानोकान खबर तिथं कोणालाही आजूबाजूला लागलेली नव्हती, कारण की ती 60 वर्षीय महिला आहे, तिच्यावर कोणी संशय घेत नव्हतं आणि हा 30 वर्षीय याचंसुद्धा लग्न झालेलं नव्हतं, त्याच्यामुळं कोणीही कोणावर संशय घेत नव्हता. हा बिनधास्त तिच्या घरी तिच्या रूममध्ये जायचा, वापस यायचा, तिचे काही काम धंद्यामध्ये सुद्धा मदत करायचा, म्हणून कोणाला काही संशय येत नव्हता. पण मात्र त्या ठिकाणीच राहत असताना खालच्या मजल्यावर या ठिकाणी एक सुंदर तरुणी राहत होती आणि देवेंद्रला ती तरुणी आवडायची आणि मग यानं त्या तरुणीसोबत जवळणूक वाढवली आणि त्या मुलीला सांगितलं की मी एका ठिकाणी सरकारी नोकरीला आहे आणि तू जर माझ्यासोबत लग्न केलं तर मी तुझ्या भावाला सुद्धा त्या ठिकाणी नोकरीला लावेल, असं देवेंद्रनी त्या तरुणीला सांगितलं आणि त्या तरुणीबरोबर लग्न जमवलं. आता लग्न जमवलं आणि त्याचीच माहिती त्या घरमालकिनीला समजली. मग घरमालकिनीनं देवेंद्रवर दबाव टाकला की तू प्रेम माझ्यासोबत करतोस आणि लग्न तिच्यासोबत कसं काय करतोस, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुला माझ्यासोबतच प्रेम करावं लागेल आणि माझ्यासोबतच सगळं काही करावं लागेल, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तुला दुसरं लग्न करता येणार नाही, असं त्या 60 वर्षीय महिलेनं त्या 30 वर्षीय देवेंद्रला सांगितलं आणि म्हणूनच हे सगळा प्रकार घडला. त्या महिलेनं याला दुसऱ्या ठिकाणी हर्षविहारमध्ये बोलवलं आणि त्या ठिकाणी त्याच्यासोबत सगळं काही करण्याचा प्रयत्न केला, सगळं काही सुरू झालं. पण मात्र महिलेनं सांगितलं की तुला दुसरं लग्न करायला जमणार नाही, तुला सगळं माझ्यासोबतच करावं लागेल. मग ये म्हणे असं जमणार नाही, तसं जमणार नाही, वादविवाद झाला. बाजूला असणारे विटकर त्यांना डोक्यात घातली आणि त्या 60 वर्षीय महिलेला ठार केलं आणि आरोपी तिथून पसार झाला होता, अलीगडमध्ये लपून बसला होता. पण मात्र पोलिसांनी तात्परतेनं संपूर्ण घटनेची दखल घेऊन त्या आरोपीला ताब्यात घेतलं, त्याला अटकसुद्धा केली आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, कशा पद्धतीच्या घटना आपल्याला ऐकायला बघायला मिळतात, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.